विविध मागण्यांसाठी कोळी समाज बांधवांनी सुरू केलेलं आमरण उपोषण आंदोलन सलग सहाव्या दिवशी सुरूच असून याला सर्वच क्षेत्रातून व्यापक पाठिंबा मिळत आहे.
अन्यायग्रस्त आदिवासी महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी समाजबांधवांना न्याय मिळावा यासाठी पूनम गेट समोर कोळी समाजबांधवांच्या वतीनं धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक शरद कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. सोमवारी आमरण उपोषणाचा सहावा दिवस होता. या आंदोलनाला शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट देऊन आपला पाठिंबा व्यक्त केला. आपल्या मागण्यांसाठी समाजानं एकजूट दाखवून योग्य ते नियोजन करून आपली व्यापक ताकद दाखवून द्यावी, आम्ही तुमच्या बरोबर आहोत अशी ग्वाही त्यांनी दिली.
मी आपल्याला विनंती करतो की अभी नहीं तो कभी नहीं, मागे सरकू नका. सर्व समाज एकमुठीने व्हायला पाहिजे, सर्व समाज एका छत्रीखाली आला पाहिजे. आपल्या ह्या ठिकाणी सहा बांधव उपोषण करते बसलेले आहेत. तुम्हाला विनंती आहे, आपल्याकडे मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, कळू द्या की सहा बांधव या ठिकाणी सहा वीर समाजासाठी या ठिकाणी बसलेले, त्यांना त्यांना पाठिंबा देण्याकरता, त्यांना बळ येण्याकरता ते उपोषण करते. खऱ्या अर्थानं पंढरपूरचं आमचं 16 दिवस उपोषण चाललं, पण उपोषण करता समोर गर्दी आली, आपल्या समाज बांधवाला त्यांचे देखील छाती वाढते, त्यांच्या देखील बळ येतंय. मी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, जे जे आता घरात असतील, जे कामावर असतील, जे ग्रामीण भागात असतील, त्या सगळ्यांना न्याय व हक्कासाठी लढण्याकरता सोलापूर शहरामध्ये भाऊ दाखल झाला पाहिजे. एखादा अल्टिमेट द्या सरकारला देखील, इथल्या सर्व जे आमदार आहेत त्यांना घरात जाऊन काही लोकांची टीम करा किंवा 6 लोक आमचे 6 दिवस झाले बसलेले आहेत, आज एक देखील तुमचा या ठिकाणी प्रतिनिधी येत नाही, आम्हाला भेटत नाही, त्यामुळं गणेशजी प्लॅन करा.
या आंदोलनाला सर्वच क्षेत्रातून व्यापक पाठिंबा मिळत आहे. दरम्यान अन्यायग्रस्त आदिवासी समाजबांधवांना नोकरी, शिक्षण, कृषी, सामाजिक न्यायापासून वंचित ठेवण्याचं काम मागील अनेक वर्षांपासून सरकारनं केल्याचा आरोप करत सरकारनं तातडीनं या आंदोलनाची दखल घेऊन अन्यायग्रस्त आदिवासी समाजबांधवांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव यांनी केली. कोळी समाजबांधवांचा सरकारनं अंत पाहू नये असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला.
हा अन्याय समाजाने किती वार सहन करावा? खरं तर महादेव कोळी समाजाचं उपोषण एक हत्यार नाही.
मी तर अखंड महाराष्ट्रातल्या कोळी समाजाला आवाहन करेल की निवडणुकीवर आपण बहिष्कार घातल्याशिवाय, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. हे सरकार जाणार आहे. याच्या पूर्वीचं सरकार देता का जाता म्हणून मोर्चा आम्ही 2 लाख लोकांचा मोर्चा काढला. त्यावेळेला फडणवीस त्या व्यासपीठावर आले, आम्हाला सरकार द्या, आम्ही तुमचा चुटकीसर प्रश्न सोडवू. परंतु सरकार देऊन बघितलं, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दोनदा झाले, पण कोळ्यावर मात्र भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्र फडणवीसांनी दुर्लक्ष करण्याचं काम केलं. ह्या उपोषणाची दखल शासनाने निश्चितपणाने घ्यावा आणि समाजाला न्याय द्यावा, अन्यथा संपूर्ण जिल्हा या समाजाच्या विचाराने एकत्र येऊन वेगळ्या मार्गाने चळवळी उभा करायची वेळ आणू नये आणि अंत पाहुणी कोळ्यांचा, एवढी विनंती मी सरकारला करतो.
यावेळी सोलापूर शहर मध्यवर्ती महर्षी वाल्मिक जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष गणेश कोळी, कपिल कोळी, निलेश कोळी, सुधाकर सुसलादी, अंबादास कोळी, नागेश बिराजदार, अरुण लोणारी, प्रकाश शेतसंधी, सुरेश कोळी, अखिल भारतीय कोळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष संतोष पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच कोळी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी महिला भगिनींची लक्षवेधी उपस्थिती होती. दरम्यान जोरदार घोषणाबाजीनं संपूर्ण परिसर यावेळी दणाणून सोडण्यात आला.
करायचं काय? हर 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 बिरसा मुंडांचा, टंट्या मामांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हर हर. अरे कोण म्हणतंय देत नाही?